मजाक नाहीये, गंभीर प्रश्न आहे हा. निवाडा हुशार, एवढे हुशार म्हणजे एवढे बुद्धिवान सदस्य आहेत, आपले ज्येष्ठ सदस्य आहेत, ते असं चूक करू शकणार नाही असं मला वाटलं, म्हणून मी जरा गोंधळ झाला, अनधिकृत गोंधळ झाला.
हॅलो,
मी आपले आदेश सांगितलं, मी अज्ञानी आहे, मला ज्ञान नाही आहे.
अभ्यास करावा असं मी म्हणणार नाही, कारण ते खूप अभ्यासू आहेत. तर मी काय बोलू या संदर्भात, त्यांनी व्यवस्थित अभ्यास करावा, त्यांनी व्यवस्थित अभ्यास करावा.
तुम्हाला काय बोलायचं नाही? बस.
गेले आता काय झालं की उतार वय होतं, त्यामुळे काही गोष्टी विसरतो. तरुण वयामध्ये काही लक्षात राहण्यासारखं होतं, पण आता काही लक्षात राहत नाही. पण माझ्याकडे नर्मदा गॅजेट आहे, कारण नाही समजा गॅजेट आहे.
मी आपल्याला जे म्हटलं की मला हा प्रश्न आधी कळालाच नाही, कारण तो प्रश्न वेगळाच आहे, तसा करार झालाच नाही असं मी म्हटलं. पण मग आपण त्याचं काय करायचं, कारण मी खूप अभ्यास केला, करार करार करार, तर सगळे अधिकारी म्हणला म्हणजे करार झालाच नाही आहे.
नाही, आता त्यांनी शब्द माघार घेतला आहे, ॲग्रीमेंट, करार, आणि आता गॅजेटद्वारे आपल्याला माहिती उपलब्ध करून दिली, त्या अनुषंगाने आपण उत्तर द्या.
नाही, पण दोन्ही वेगवेगळे विषय आहेत. हा निवाडा जो आहे हा सुप्रीम कोर्टाचे निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली ती त्याच्यामध्ये झालेला आहे, लवाद नेमला होता त्याच्यामध्ये. हा करार नाही आहे, हा लवाद आहे. आणि म्हणून मी करार, मला वाटलं साहेबांना ज्येष्ठ सदस्य आहेत त्यांना मला वाटलं यांना काहीतरी करार, आता मी म्हटलं आपण यांनी करार विचारायचा, आपण निवाडा सांगायचा, अजून आपली अक्कल निघेल.
आता पाण्यावर या, पाण्यावर
पण मला अरे बाबा, मला करार सापडला नाही, दिसला नाही, त्यामुळे मग अभ्यास पुरता झालाच नाही ना. मला असं वाटतं त्यांनी उद्या, मला वाटतं उद्या त्यांनी निवाडा म्हटलं असेल तर मग मला परत मी बघतो सगळं काय असेल, कारण करारात मला कोण उत्तर सापडत नाही, करार झालेलाच नाही असा.
लक्षवेधी राखून ठेवायची का मग?
तर त्यांनी उद्या दुरुस्त करावा प्रश्न आणि मला द्यावा.
त्यांचं कंप्लीट होऊ द्या, त्यांचं पूर्ण झालं की आपल्याला देतो.
हां, काय नाही दिलेलं, चुकीचं आलं ते, चुकीचं आलंय, चुकीचं आहे ते, मजाक नाहीये, गंभीर प्रश्न आहे हा.
नाही,
निवाडा आले बैस, आले बैस.
आपण आता आपण जरा बसा. मंत्री महोदय, आपण लवाद, करारा, ॲग्रीमेंट, निवाडा हे सोडून पाण्याच्या संदर्भात विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. आपण बसा. पण
आमची भूमिका पूर्ण न्याय देण्याची आहे, आम्ही न्याय देतोच आहे. पण ते म्हटलं एवढे हुशार, एवढे हुशार म्हणजे एवढे बुद्धिवान सदस्य आहेत, आपले ज्येष्ठ सदस्य आहेत, ते असं चूक करू शकणार नाही असं मला वाटलं, म्हणून मी जरा गोंधळ झाला, अनधिकृत गोंधळ झाला किंवा असेल काहीतरी.
हॅलो,
काय
आता मुद्द्यावर या.
करार म्हटलेलाच नाहीये,
निवाडा, निवाडा.
निवाडा.
हा उद्या घ्या, कारण ते चुकीचं ते दुरुस्त करायला सांगा.
सभागृहात मंत्री महोदय, परिस्थिती गंभीर निर्माण झालेली आहे.
नाही नाही, माझी पूर्ण तयारी आहे.
आपण उत्तर द्या थेट आता.
त्यांनी करार म्हटलं त्यामुळे माझा गोंधळ झाला. एवढं ज्येष्ठ आणि अभ्यासू सदस्य असताना
माननीय जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेब, आता आपण ॲग्रीमेंट, करार, लवाद आणि निवाड्याच्या पुढे गेलोय आता आपण.
अवॉर्ड अवॉर्ड निवाडा उद्या दुरुस्त करून घ्या आणि उद्या विचारू ना आपण, उद्या विचारू.
असं नाही, आपल्याला उत्तर द्यायचं नाही का?
नाही नाही, द्यायचा प्रश्न नाही, पण मला करार हे समजला नाही. हा करार झालेलाच नाही ना, हा करार झालेला नाही म्हणून. हो बंटी, हो हो, आलं लक्षात माझ्या, ऐकतोय मी.
हा खडसे साहेब बोला.
प्रश्न लवाद, करार, गंमतबाजी, टिंगलबाजी याचा नाही. मी आपले आदेश सांगितलं, मी अज्ञानी आहे, मला ज्ञान नाही आहे, परंतु हा प्रश्न 11 TMC पाण्याचा आहे आणि 11 TMC पाणी 45 वर्ष झाली गुजरात वापरता, आणखी किती वर्ष वापरणार हा आमचा प्रश्न आहे. हा आदिवासी पट्ट्याचा प्रश्न आहे. त्या आदिवासींना न्याय मिळावा म्हणून आम्ही करतो. करार नाही, हे नाही असं सांगणं म्हणजे एक प्रकारे सभागृहाचे आमचे, मी म्हटलं नाही की मी अज्ञानी आहे, मला ज्ञान नाही आहे, पण माझ्याकडे गॅजेट आहे आणि मी गॅजेट वाचून दाखवलं या संदर्भात. अध्यक्ष महोदय, एक एक थेंबासाठी भानगडी चालू आहे. आलमपट्टी धरणाच्या संदर्भात रोज प्रश्न विचारले जातात आणि या खांद्याचा 11 TMC पाणी हक्काचं पाणी, आणि ज्या हक्काचा आपल्या सारखं आदिवासी विभागासाठी देणारा पाणी, मंत्र्यांनी याचे उत्तर द्यावे. ठीक आहे, मला नाही आहे, मी अज्ञानी आहे, मी चूक झालं माझी, पण मग याच्यामध्ये तुम्ही उत्तरात का दिलं? उत्तरामध्ये देतात आणि म्हणतात की असं नाही आहे. मग याचं उत्तर तरी आम्हाला मिळालं पाहिजे की नाही? maharashtra ला मिळालं पाहिजे की पाणी गुजरातला कुणाच्या आधारावर देतात? का देतात गुजरातकडे पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात? 11 TMC पाणी काय गंमत आहे का या पाण्याची? उत्तरं द्या ना तुम्ही. नसेल उत्तरं द्या तर या maharashtra च्या संदर्भामध्ये त्या आदिवासी विभागामध्ये हा पाण्याचा प्रश्न आहे, तो आपण सोडवू शकत नाही असं मान्य करा.
मंत्री महोदय
मग मी बसतो, त्यांना बोल, तुम्ही परत बोलताय.
थेट आणि गतिमान उत्तर द्या.
एक थेंब पाणी देणार नाही म्हणून
जेवायला सुट्टी हवी आहे का?
आपलं कामाचंच आहे. सभापती अध्यक्ष.